नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. मित्रांसोबत गावी जात असल्याचं सांगून तरुण घराबाहेर पडला, पण नंतर घडलं विपरीत. बार्शी तालुक्यातील महागाव येथील तलावात बुडून दोन युवकांचा मृत्यू झाला. ही घटना काल एकोणीस फेब्रुवारी रोजी उघडकीस आली आहे. गणेश अनिल सपाटे वय वर्षे सव्वीस, अलीपूर रोड बार्शी, शंकर उत्तम पटाडे वय वर्षे चाळीस, राहणार यशवंतनगर तुळजापूर रोड बार्शी अशी मृत युवकांची नावे आहेत. मृत गणेश सपाटे यांचे वडील अनिल दत्तात्रय सपाटे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचा मुलगा गणेश हा सोमवारी दिनांक सतरा रोजी संध्याकाळी पाच वाजता आपल्या मित्रांसोबत गावाला जात असल्याचे सांगून घराबाहेर पडला. मात्र दोन दिवस उलटल्यानंतरही तो परत न आल्याने कुटुंबियांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्याचा मोबाईलही बंद लागत होता. अखेर दिनांक एकोणीस रोजी बुधवारी दुपारी दोनच्या सुमारास अनिल सपाटे यांनी मुलगा गणेश याच्या मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांना पांगरी पोलिसांचा फोन आला. दरम्यान पोलिसांनी कळविले की महागाव जवळील तलावातील पुलाजवळ दोन अनोळखी पुरुषांचे मृतदेह आढळून आल्याचे सांगितले. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी दाखल होऊन दोन्ही युवकांचे मृतदेह तलावातून कोळी बांधवांच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आले.